नमस्कार, मी अजय उबे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. क्रीडा विश्वातून एक मोठी बातमी समोर आली आहे. BCCIने नुकतीच खेळाडूंच्या केंद्रीय कराराची यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये कोणत्या खेळाडूला मिळाले स्थान आणि कोणत्या खेळाडूला देण्यात आला डच्चू, यावरचा टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. BCCIने जाहीर केलेल्या यादीमधून ईशान किशन आणि श्रेयस अय्यर यांना काढून टाकण्यात आले आहे. सतत इशारे देऊनही ईशान किशन आणि श्रेयस अय्यर यांनी रणजी ट्रॉफीकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. या यादीमध्ये 6 खेळाडूंना ए ग्रेडमध्ये, 5 खेळाडूंना बी ग्रेडमध्ये तर 15 खेळाडूंना सी ग्रेडमध्ये स्थान देण्यात आले आहे. आता कोणत्या खेळाडूला कोणत्या यादीमध्ये स्थान देण्यात आले आहे जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. Grade A+ Rohit Sharma, Virat Kohli, Jasprit Bumrah आणि Ravindra Jadeja. Grade A Ravichandran Ashwin, Mohammed Shami, Mohammed Siraj, KL Rahul, Shubman Gill आणि Hardik Pandya. Grade B Suryakumar Yadav, Rishabh Pant, Kuldeep Yadav, Axar Patel आणि Yashasvi Jaiswal. Grade C Rinku Singh, Tilak Varma, Ruturaj Gaikwad, Shardul Thakur, Shivam Dube, Ravi Bishnoi, Jitesh Sharma, Washington Sundar, Mukesh Kumar, Sanju Samson, Arshdeep Singh, KS Bharat, Prasidh Krishna, Avesh Khan आणि रजत पाटीदार. तर केंद्रीय करारातून बाहेर पडल्यानंतर ईशान किशन आणि श्रेयस अय्यर यांचे भवितव्य हे धोक्यात आले आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.